मला माहिती होतं तू गावात परत येशील माझ्यासाठी. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला माहिती आहे नंदिनी, तू गंमत करतेस, पण बस कर की, खूप झाली गंमत आता.
आणि कोणत्या प्रेमाची शपथ देतोस तू मला, जे कधी आपल्यात नव्हतंच? ती एक चूक होती. बोल, कशाला बोलवलंस?
मला एक बोलायचं होतं तुझ्यासोबत.
बोल ना.
तू त्या विक्की बरोबर कशाला बोलतेस का?
आणि तू कधी पाहिलं?
काल पाहिलं मी तू त्याला वही देताना.
तो माझा एक चांगला मित्र आहे आणि त्याची वही पूर्ण नव्हती म्हणून मी त्याला फक्त वही दिली होती.
अगं पण त्याचा तो बघेल ना, तुला काय करायचंय त्याचं? हे बघ, मला अजिबात आवडणार नाही तू कोणत्या पोराशी बोललेलं.
तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाहीये?
अगं तुझ्यावर आहे का विश्वास, पण त्याच्यावर नाहीये.
मग प्रेम माझ्यावर आहे की त्याच्यावर आहे?
अगं तुझ्यावरच आहे ना.
हे बघ बाळ्या, मी तुला आहे ना कधीच सोडून जाणार नाही, मी फक्त तुझी आहे. पण जर काही तुला असलं डाऊट वगैरे घ्यायचं असेल ना तर खड्ड्यात जा तू.
अगं पण
पण बिन काही नाही, हे शेवटचं. आणि हे परत जर का असं वागलास ना, मी तुझ्या आयुष्यातून कायमची निघून जाईल.
यार पोरींना कसं कळत नाही रे, डाऊट डाऊट म्हणतात, काळजी दिसतच नाही कुठं. अगं थांब.
मला समजलंय रे तुक्या,
काय?
ती मला कशामुळे बोलत नाही तर.
कशामुळं?
अरे मी एकदा तिच्यावर डाऊट घेतला होता, तेव्हा ती बोलली होती जर परत जर माझ्यावर डाऊट घेतला ना तुझ्या आयुष्यातनं कायमची निघून जाईल.
आत्ता कुठे डाऊट घेतलायस तू तेव्हा तिच्या आयुष्यात ते निघून जायला?
नाही रे, डाऊट नाही घेतला, मला वाटतंय रे तिचं शहरामध्ये कोणत्या तरी पोरावर प्रेम असेल,
होईल का? या सोशल मीडियामुळे ना जग खूप पुढे गेलंय, पण मुली पण मागे राहिले नाही, ते पण लयच पुढे गेल्यात. कधी काय करतील सांगता येत नाही. खरं आहे तुझं.
त्यामुळेच तर ही असं वागतीये. नाही तर माझी नंदिनी अशी नाही, ही असं कधीच वागणार नाही माझ्यासोबत.
पण तुला सांगू का भावा, तुझ्या डोळ्यात ना अजून पण तुझ्याबद्दल प्रेम दिसतंय बघ. Phone phone.
अगोदर ते रिंगटोन बदल.
आप्पानी फोन केलाय.
आपण
हां आप्पा, हां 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 चालतंय, आलोच. चल.
अरे किती दिवस असा उदास चेहरा घेऊन बसणार आहेस येड्या? हा, कालच आम्ही तुला भेटायला येणार होतो, घरी आलो तर तू नव्हता. बघ काय प्रॉब्लेम आहे सांगून टाक. काय रे, हा सांगून टाक.
हो.
तुझ्या मित्राला विचारलं तुझ्याबरोबर थांबायचं ते पण सांगून झालंय. तू सांग काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम काय सांग.
बोल पटपट बोल.
बोल की.
नाही, काय प्रॉब्लेम नाही.
नाही ऐक, हे बघ ए, आला का आपण मित्र आहे. हा, ह्याच्या चेहऱ्यावरच ओळखू शकतो. अरे वयानं लहान असलास ना माझ्यापेक्षा तरी माझ्या सख्या जिगरी यार आहेस तू. तू सांग, मला माहिती आहे तू कुठल्या तरी हा, बोल बोल बोल, मला माहिती आहे तू कुठल्या तरी पोरी प्रेम करतोस आणि ती पोरगी तुला नाही म्हणते.
अरे बोल रे बाबा बोल.
हा सांग फक्त, तू सांग.
बरोबर आहे.
उचलून आणतो त्या पोरीला, उचलून. तुझ्यासाठी का उचलून आणतो, उचलून आणतो.
आप आप्पा काय पण करेल.
अरे भाव आहे, मी आहे, हाय हा, त्याला सांग.
हा, आप्पा तुला माहित नाही, घरदार पेटवणार आहे त्याच, तमाशा करणार आहे.
हा, कोण तिचा भाव आडवा लागतोय, तिचा आई बाप. सांग फक्त, उचलून आणतो तुझ्यासाठी मी. हा
तूच सांग आप्पा, अरे प्रेम म्हणजे नक्की काय असतं रे?
मी सांगू?
हो तूच सांग.
अं, म- प्रेम म्हणजे माझ्यापेक्षा ह्यो सांग रे, तू सांग प्रेम म्हणजे नक्की काय, तू सांग.
सांगतो.
हम्म ऐक,
माझं पण आधी एका मुलावर प्रेम होतं. तिने मला प्रॉमिस केलं होतं, मी तुला कधीच सोडून जाणार नाही.
पण ती गेली अचानक सोडून मला. आधी मी काय खात नव्हतो, गुटखा, सिगरेट, विमल, दारू काहीच नव्हतं मला. कुठलीच व्यसन नव्हती मला. ती गेली आणि हे सगळं सुरू झालं. आणि आता माझं प्रेम गुटखा, सिगरेट, दारू फक्त यांच्यावर आहे.
बघितलं प्रेम म्हणजे काय? नाही, तुझ्या मते प्रेम म्हणजे काय सांग.
प्रेम म्हणजे फोनवर गुलू गुलू बोलणं, जानू बाबू पिल्लू सोना सारखं उम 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 करणं, याला प्रेम म्हणतात.
हा, त्याच्या आईला. हा,
सारखं.
त्यांचं राहू दे रे, तू सांग आप्पा, तुला विचारलंय प्रेम म्हणजे काय?
माझ्या मते प्रेम म्हणजे काय? ब- माझं एक होतं प्रेम, म्हणजे ते माझं खूप चांगलं प्रेम होतं, म्हणजे मनापासून प्रेम होतं माझं. आम्ही सारखं एका लॉजवर भेटायचो आणि
आप्पा, ते प्रेम नव्हतं.
नव्हतं का? अं, नव्हतं का? ए ते सोड रे, तू तू सांग फक्त, तू सांग कुठली पोरगी आहे, तुझ्यासाठी उचलून आणतो आम्ही.
हा.
ते प्रेम बिम नको सांगू, सांग मला तुझं प्रेम आम्हाला महत्वाचं आहे. काय रे? हा, तुझं प्रेम प्रेम आहे.
तू बोल.
सांग तू पोरीचं नाव सांग आणि कुठं आहे सांग, कुणा प्रेम आहे तुझं सांग.
मी जर सांगितलं ना पायाखाली जमीन सरकल तुमच्या, जमीन डोक्यावरले केस गायब होतील. आणि सांग म्हणे. हे
हे कुठल्या पोराव बिराव प्रेम करायला लागलं काय हे? वाटतंय तर तसंच. अलीकडे गणित बदललेत सगळी.
मग.
आईला अवघड आहेच.
तर नमस्कार मित्रांनो,
तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला?
आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जास्तीत जास्त करा.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shravani Solaskar YouTube channel.
Shravani Solaskar YouTube channel.